राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम सातला सुरू झाली ना, सात डिसेंबरला सुरू झाली आणि चोवीस मार्चला संपणार आहे. शंभर दिवसांचा हा कार्यक्रम आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी ह्याच्या तपासण्या होतील आणि जे जे पेशंट ह्याच्यामध्ये क्षयरोगाने बाधित असतील त्यांना त्या ठिकाणी उपचार केला जाईल तातडीने. अशी चांगली व्यवस्था जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर चव्हाण साहेब आणि पाटील साहेब आणि त्यांच्या टीमने केलेली आहे. त्याच्या महिला देखील मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने काम करतायत. आम्ही त्यांचा अभिनंदन सत्कार देखील केलेला आहे. अशाच पद्धतीने जर जिल्हाभर हे कार्यक्रम राबला आणि त्या ठिकाणी गोरगरीब माणसा, महिला असतील, भगिनी असतील, ह्यांना जर त्या ठिकाणी हे चाचणी झाली, तपासणी झाली आणि त्यांचं निदान देखील त्या ठिकाणी तातडीने होईल. आपल्या सरकारने त्या ठिकाणी त्यांना ज्या ठिकाणी ज्या दिवशी ते तपासणीमध्ये डिटेक्ट होतील की ते त्यांना क्षयरोग झालेला आहे, तर त्यांना उपचाराला सुरुवात झाली, त्याची नोंदणी झाली की त्यांना हजार रुपये पर महा सरकारतर्फे, हजार रुपये हजार रुपये पर महा त्यांना शासन देतं आणि वेळेवर पडतात ते पैसे. सहा महिन्यापर्यंत हे त्यांना त्या ठिकाणी दिलं जाणार. त्यांनी उपचार घेतले पाहिजे. आणि आपल्याला झालं नसेल परंतु आपल्याला माहिती आहे की हे ह्या व्यक्तीला होऊ शकतं. आता जसं कस्तुरीबाईंनी सांगितलं की तिना समजल्यानंतर ती स्वतः आता पेशंट घेऊन येते. असे काय आजार असतील त्यांनी स्वतः आपल्याला माहिती असतील, आपल्या परिसरामध्ये आपले कार्यकर्ते असतील, त्यांनी सर्वांनी शोधून तरुणांनी असे काही पेशंट असतील त्यांना ज्या ज्या ठिकाणी तपासणी चालू असेल त्या ठिकाणी घेऊन जायचे किंवा डॉक्टर साहेबांना कळवायचे, पाटील साहेबांना कळवायचे, त्यांच्या टीमला कळवायचे आणि त्यांनी तपासणी करून घ्यायची. तपासणी झाल्यावर जे काही प्रोसेस ते होईल, हजार रुपये देखील सुरू होतील सहा महिन्यापर्यंत आणि निदान देखील होऊन जाईल. त्यांचं वजन कमी झालं होतं वीस किलो, आता पंचवीस किलो वाढलंय म्हणजे त्यांनी सांगितलं. ह्या पद्धतीने शासनातर्फे संपूर्ण ह्याच्यामध्ये निदान करण्यासाठी जे काही औषध उपचार आहे शासन मोफतमध्ये करते, वरून हजार रुपये त्यांना डीबीटी मार्फत ह्या योजनेमध्ये देतात, ते पैसे वेळेवर पडतात. अशा पद्धतीचे हे कार्यक्रम आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने आपला जिल्हा क्षयरोग अधिकारी आणि त्यांची टीम ह्या ठिकाणी काम करते. मला त्यांनी सांगितलं आतापर्यंत जवळपास पाच हजार त्या ठिकाणी चाचण्या झाल्यात आणि त्याच्यामध्ये जवळपास तीनशे पेशंट आढळले, त्यांना त्यांनी उपचार सुरू केलेले आहेत. अजूनही काही तपासण्या बाकी आहेत, जे काही एक्सरे झाले असतील त्याची रिडिंग करणं बाकी, म्हणजे वाचन करणं बाकी आहे, पाहणी करणं बाकी आहे. जे काही डिटेक्ट होतील त्यांच्यावरही निदान होईल आणि संपूर्ण आपल्या परिसरामध्ये ह्या रोगाचं उच्चाटन कसं होईल ह्यासाठी ते प्रयत्न करतायत. आपण सर्वांनी नागरिकांनी त्यात सहभागी होऊन आपल्या परिसरातले असे काही रुग्ण असतील त्यांना त्या ठिकाणी तपासणी करून घ्यायची आणि ह्याचा लाभ त्यांनी मिळवून द्यायचा आहे अशी सर्वांना विनंती करतो. या माध्यमातून आज या ठिकाणी या ठिकाणी आपण ह्या कार्यक्रमाचं आपण या ठिकाणी उद्घाटन केलं. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते अजय भैया आपले माजी नगराध्यक्ष, आमचे जिल्ह्याचे जे काही ट्रस्ट आहे आरोग्य रुग्णांच्यासाठी शासनाने एक ट्रस्ट तयार केली आहे, त्याच्यामार्फत आपल्याला जवळपास वीस बेड शासनातर्फे उपलब्ध करून दिलेले आहेत. ते त्याचा मी अध्यक्ष आहे, भोये साहेब त्याचे सचिव आहे ना, स- सचिव आहे आणि सदस्य म्हणून अ, आमचे राजूदादा आहे राजूदादा आहे. आम्ही देखील ह्या ठिकाणी डोळ्यांचे रुग्ण असतील तर त्यांना आम्ही तात्काळ त्या ठिकाणी अ, उपचार करून देतो. अजूनही काय आजार असतील त्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगले चांगले हॉस्पिटल आमच्याकडे आहेत, तिथं आपण उपचार करून देतो ह्या ट्रस्ट मार्फत. असं ते काम पाहतायत भोये साहेब आणि राजूदादा. अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने हे हा कार्यक्रम अतिशय यशस्वी पद्धतीने त्यांनी काम सुरू केलेलं आहे आणि यशस्वी त्यांना त्या ठिकाणी लोकांकडून प्रतिसाद देखील मिळतोय. अशाच पद्धतीने आणि जी काही मशीन आहे, अतिशय आधुनिक पद्धतीचे ते मशीन या ठिकाणी एक्सरे मशीन आहे, जे पोर्टेबल आहे आणि आपण त्या कुठल्याही ग्रामीण भागात, दुर्गम भागात देखील घेऊन जाऊ शकतो आणि त्या ठिकाणी तपासण्या करू शकतो. आपल्या पद्धतीने कुठं माहिती असेल की एखाद्या खेडेगावात अ, त्या ठिकाणी बरेच रुग्ण आहेत, तर त्या ठिकाणी देखील त्यांची टीम जाऊ शकते आणि त्या ठिकाणी देखील तपासणी करू शकते. अशा पद्धतीने त्यांचं काम करण्याचं हे मानस आहे. अतिशय अ, मनापासून ते काम करतायत ह्या ठिकाणी. ह्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा मी बघतो, ह्या पाच वर्षात, मागच्या पाच वर्षात मी आमदार होतो, कधी मला तपासणी करताना कुठेही मला अशा ठिकाणी योग मिळाला नाही की अशा ठिकाणी कुठं कार्यक्रमाचे उद्घाटन झालं आणि मला बोलवलं गेलं. परंतु आता डॉक्टर साहेब या ठिकाणी जिल्हा क्षयरोग अधिकारी झाले आणि.